नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पाबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सांगणार आहे, मजाक नाही आहे, ठीक आहे. तर बघा, 10 मार्च 2025ला आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे, ठीक आहे. विधिमंडळ अधिवेशन 3 मार्चपासून या ठिकाणी सुरू होणार आहे, ठीक आहे. आता बघा, या ठिकाणी राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई येथे 3 ते 26 मार्च या कालावधीत होणार आहे. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी विधिमंडळात मांडण्यात येणार आहे. आता हा अर्थसंकल्प तुमची लाडकी बहीण योजना असेल, कोणती योजना असेल, म्हणजे आपल्याला सर्व योजनांची माहिती ही कधीपासून मिळणार आहे? 10च्या नंतर, कारण सर्व पैसा वगैरे सर्व रणनीती 10 तारखेलाच वाढणार, ठीक आहे. आता विधान भवन येथे रविवारी विधानसभा आणि विधान परिषद कामकाज सल्ला समितीची बैठक झाली, ठीक आहे. त्यामध्ये कामकाजासंदर्भात चर्चा करण्यात आली, म्हणजेच आपल्या योजना पण आल्या त्याच्यामध्ये. अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधी शनिवारी 8 मार्च रोजी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी विधिमंडळाचे कामकाज सुरू ठेवण्यात येणार आहे. 13 मार्च रोजी होळीनिमित्त कामकाजास सुट्टी देण्याचे बैठकीत ठरवण्यात आले आहे. म्हणजे होळीनिमित्त सुट्टी देण्यात आली, ठीक आहे, देणार आहे, ठीक आहे. या अधिवेशनाचा कालावधी 5 आठवड्याचा म्हणजे 20 दिवसांचा करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी बैठकीत केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे यंदा 300 वर्ष होत आहे. त्यानिमित्त विशेष चर्चा ठेवण्यात यावी असा प्रस्ताव विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मांडला. भारतीय राज्यघटनेचे यंदा अमृत महोत्सवी वर्ष असून महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे घटना निर्मितीमध्ये अमूल्य योगदान आहे. त्यानिमित्ताने विशेष चर्चा ठेवण्याचा प्रस्ताव काँग्रेस आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी ठेवला. बैठकीला विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मग या तीन तीन मुख्यमंत्री आहेत आपल्या राज्याला, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील आदी. म्हणजे जे संसदीय आपलं विधिमंडळ आणि भारताची संसद यातला दुवा म्हणून एक कोण पाहिलं, चंद्रकांत पाटील उपस्थित होते. तर बघा, तर 10 मार्चला आपल्याला काय हे जे काही हे आहे अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पाबद्दल माहिती मिळणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणीची योजना चालू राहणार आहे की बंद होणार आहे, शिवभोजन थाळी चालू राहणार आहे की बंद होणार आहे, शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी, महिलांसाठी, वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी कोणकोणत्या योजना निघणार आहे किंवा बंद होणार आहे याची माहिती आपल्याला 10 मार्चच्या नंतरच मिळणार आहे. कारण ही जी योजना आहेत, अर्थसंकल्प आहे, 10 मार्चला महाराष्ट्र सरकार मांडणार आहे आणि कलम 202 अंतर्गत हे या ठिकाणी मांडत असतात, ठीक आहे. तर चला, अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. ही माहिती मला तुम्हाला सांगायची होती म्हणून या ठिकाणी मी मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे बघा, जर काही अडचण असली सरकारी योजनांसंदर्भात तर निश्चित मला कमेंट करा आणि तुमचा फोन नंबर बँकेमध्ये, पॅन कार्डवरती, आधार कार्डवरती एकच फोन नंबर ठेवा, कारण वेगवेगळ्या फोन नंबरची खूप अडचण तयार होते, ठीक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. ही अपडेट तुम्हाला देणं गरजेची होती म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना, इतर भगिनींना, बेरोजगार मित्रांना शेअर करा. खूप खूप महत्त्वाचं आहे, सरकारी योजना संदर्भात आहे आणि आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, म्हणून चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, घंटी ऑन करून टाका, चॅनलला लाईक करा, निश्चित कमेंट करा तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता, तुमच्या गावाचं नाव टाका. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.